नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. देशातील पाचव्या टप्प्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 20 मे 2024 रोजी पार पडत असून ठाणे जिल्ह्यातील 3 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा येतात. त्यामध्ये Navi Mumbaiतील 2 विधानसभा, एक म्हणजे ऐरोली विधानसभा, दुसरी म्हणजे बेलापूर विधानसभा. ऐरोली 150 मतदारसंघासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून suchita bhikane ह्या काम पाहत आहेत. विशेष करून ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऐरोलीमधील एका शाळेमध्ये ही निवडणूक प्रक्रियेची जी काय प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि तिथे अनेक जे काय BLO वगैरे असतील, यांनी जे काय प्रशिक्षणार्थी सर्वांना प्रशिक्षण देण्याचं काम या शाळेतून करण्यात आलेलं आहे. आणि आता जी काय उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे, या निवडणुकीमध्ये एकूण 150 ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये 4,57,000 मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यासाठी 429 मतदान केंद्र निर्माण करण्यात आलेली आहेत. या सर्व मतदान केंद्रावरती BLO आणि त्यांच्या संपूर्ण यंत्रणा व्यवस्थित ठेवण्यासाठी Navi Mumbai महापालिका परिवहन सेवेच्या 86 बसेसचा वापर त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्या बसेसमधून जे BLO असतील त्यांचे संपूर्ण जे काय त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात आलेले आहे. आणि या माध्यमातून जे काही EVM machine असेल, त्यांचं जे काही निवडणूक साहित्य आहे ते पूर्ण त्या त्या केंद्रावर व्यवस्थित कशा पद्धतीने पाठवता येईल याचीसुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर त्या दिवशी मतदान करताना मतदाराने कशा पद्धतीने मतदान करण्यासाठी गेलं पाहिजे, त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे काय प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो कोण सुविधा निर्माण केलेली आहे ती काय केलेली आहे हे आपण या ठिकाणी जी काय निवड म्हणजे 20 मे रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदारांसाठी निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणकोणत्या सुविधा दिलेल्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत ज्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत suchita bhikane यांच्याकडून.
मतदारसंघातील 4,57,000 आपले मतदार आहेत. सर्व सुज्ञ मतदारांना मी आवाहन करू इच्छिते की उद्या आपल्या मतदानाचा दिवस आहे, राष्ट्रीय कर्तव्याचा दिवस आहे. पर्यटन, सुट्टी, कंटाळा, तक्रारी सगळंच बाजूला ठेवून सगळे काका, मामा, भाऊ, आत्या, मामा सगळ्यांनी येऊन मतदान करायचं आहे आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य निभवायचं आहे.
मतदारांसाठी आम्ही मतदान केंद्रावर बऱ्याच गोष्टी प्रोव्हाइड करतो आहे, जेणेकरून तिथे प्लिझंट वातावरण राहील. जसं की जे अंध आहेत, अपंग आहेत, त्यांच्यासाठी आम्ही व्हीलचेअर उपलब्ध करून देतो आहे प्रत्येक मतदान केंद्रावर. आपले ऐरोलीमध्ये 77 लोकेशन्स आहेत. 77 लोकेशनवर आपण प्रत्येक लोकेशनला एक किंवा दोन तरी व्हीलचेअर उपलब्ध राहतील असं पाहतो आहे. त्यामुळे जे अपंग मतदार आहेत, ज्यांना चालता येणार नाही आणि मतदान केंद्रावर पोचता येणार नाही, त्यांच्यासाठी आपण व्हीलचेअर प्लस रिक्षा अशा दोन्ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. तेव्हा अपंग असो, अंध असो, ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. दुसरी गोष्ट आहे, आपण आपल्या मतदान केंद्रावर ज्या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्या आपण पूर्णपणे 100% अश्युअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये व्हीलचेअरवाल्यांसाठी रॅम्प आवश्यक असतो, तो आपण 100% 429 मतदान केंद्रावर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हीट वेव्ह चालू असल्याकारणाने प्रत्येक मतदान केंद्रावर आपले जे 77 लोकेशन्स आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रावर मेडिकल किट पण आपण उपलब्ध करून ठेवतो आहे. ते मेडिकल किट आपले आशा वर्कर घेऊन बसलेले असतील किंवा शेजारचेच आपले PSC जे हे सेंटर्स आहेत, वॉर्ड ऑफिसरच्या अंडर जे असतात ते पण तिथे तात्काळ उपलब्ध होणार आहेत. दुसरं आहे, अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजमध्ये आपण प्रत्येक मतदारांसाठी पाण्याची व्यवस्था करतो आहे. मेल फिमेल शौचालयांची सेपरेट आपण व्यवस्था करतो आहे. ज्या ज्या मतदान केंद्रांवर RCCमधले शौचालय नाही तिथे आपण मोबाईल टॉयलेट्स उपलब्ध करून दिलेले आहेत बऱ्याच मतदान केंद्रावर. आणि एकंदरीत सगळ्या मतदारांना आल्यानंतर असं वाटावं की हां, मतदानाची प्रक्रिया ही व्यवस्थित चालू आहे आणि मी हे कर्तव्य निभावलंच पाहिजे. प्लस आपण लाईनमध्ये थांबलेल्यांना हीट वेवचा किंवा उन्हाचा पावसाचा त्रास होऊ नये म्हणून बऱ्यापैकी आपण उन्हाचे शेड मतदान केंद्रावर टाकलेले आहेत, जेणेकरून मतदारांना त्रास होणार नाही. पाणी, शौचालय तरी आहेच आहे. त्या व्यतिरिक्त आपण काही स्पेसिफाईड मतदान केंद्र पण केलेले आहेत. उदाहरणाखातर की जसे काही आपले एक मतदान केंद्र आहे जे फक्त फिमेल स्टाफ चालवतात, दुसरं मतदान केंद्र आहे जे फक्त दिव्यांग चालवणार आहेत, तिसरं आहे जे यंग म्हणजे युवा मतदार चालवणार आहेत आणि चौथं आहे की आयडियल पोलिंग स्टेशन कसा असावा. प्लस आपण ऐरोलीमध्ये एक बांबूचं पोलिंग स्टेशन केले जिथे बांबूच्या झाडांनी सगळे त्याची सजावट केलेली आहे. अशा पण काही स्पेसिफाईड मतदान केंद्र पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतदानाला येताना सगळ्या मतदारांना माझी एक विनंती आहे की मतदानाला येतेवेळी आपण मोबाईल घेऊन यायचा नाही आहे, कारण मतदान केंद्रामध्ये मोबाईल आपल्याला अलाउड नाही केलेला आहे. दुसरी गोष्ट आहे की आपण येताना आपलं इपिक कार्डसोबत अवश्य आणायचं आहे आणि इपिक कार्ड सोबत इपिक कार्ड जर आपलं नसेल तर आपली जी ओळख आहे ती खूप पुरावे पाहून ओळख पटवावी लागते. तेव्हा इपिक कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांनी अवश्य इपिक कार्ड घेऊन यावं आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी वोटर स्लिपसोबत आपले बाकीचे 12 प्रकारचे पुरावे असतात ज्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पासपोर्ट आहे, आधार आहे, पॅन कार्ड आहे, EGSचं कार्ड आहे, ओल्ड एजचं कार्ड आहे, असे बरेच पुरावे आहेत. या पुराव्यापैकी जे पण आपल्याकडे उपलब्ध असतील, बँक पासबुक आहे, ते आपण घेऊन मतदान केंद्रावर यायचं आहे आणि मतदानाचा हक्क बजवायचा आहे. पुढचं आहे, आपल्या प्रत्येक मतदान केंद्रावर जर एखाद्याला काही वोटर लिस्टमध्ये नाव शोधायचं आहे किंवा बऱ्याच वेळा असं होतं की 5 वर्षानंतर आपलं नाव ह्या पोलीस स्टेशनवरनं पुढच्या पोलीस स्टेशनवर मतदारांची संख्या वाढल्या कारणाने शिफ्ट झालेलं असतं, तेव्हा आपणाला प्रत्येक मतदाराला आपलं मतदान केंद्र कळावं ह्यासाठी आपल्याला घरोघर वोटर स्लिप तर वाटप करण्यात आलेलंच आहे. प्लस प्रत्येक मतदान केंद्रावर उद्या वोटर हेल्प सेंटर म्हणजे मतदार सुविधा केंद्र हे ओपन केलेलं आहे आपण आणि उद्या सगळे तिथं BLO बसलेले असतील. आजही बरेच BLO बसलेले आहेत मतदान केंद्रावर आणि ते वोटर हेल्प सेंटर प्रत्येक मतदारासाठी ओपन असणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं मतदान केंद्र कळावं. ॲटलिस्ट तो BLO तुम्हाला एवढं तरी सांगेल की तुम्ही ह्या मतदान केंद्रावर आहात का पुढच्या मतदान केंद्रावर आहात. याच्यासाठी आपण प्रत्येक 429 मतदान केंद्रावर वोटर हेल्प सेंटर सुरू केलेलं आहे. त्याचा सगळ्या मतदारांनी लाभ घ्यावा. आणि आपण 77 जे आपले लोकेशन्स आहेत त्या लोकेशनवर आपण आपल्या जे तरुण मुलं आहेत, जे NCC, NSS आणि स्काउटचे वगैरे मुलं आहेत किंवा जे व्हॉलंटरीली काम करू इच्छितात, असे आपण 77 लोकेशनसाठी कॅम्पस ॲम्बेसेडर नेमले आहेत, जे की 18+ आहेत आणि ज्यांना व्हॉलंटरीली काम करायचं. तर त्या कॅम्पस ॲम्बेसेडरनी उद्या आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही देशाचे सुज्ञ नागरिक जे भविष्यात होणार आहात त्यासाठी आज तुम्ही पार्टिसिपेट करायचं आहे आणि ह्या पूर्ण मतदारांना डायरेक्ट करायचं आहे की त्यांना कोणत्याही गोष्टीची गरज पडली की मेल फिमेल लाईन सेपरेट करणे, प्लस लाईनमध्ये थांबल्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की काही ओल्ड एज असतात त्यांना अगोदर मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे किंवा त्यांनी लाईन स्किप करून पुढे जाऊन मतदान करायचं आहे. ओल्ड एज आहेत, PWD किंवा दिव्यांग आहेत, ब्लाइंड आहेत, महिला बऱ्याच प्रेग्नंट किंवा फिडिंग मदर आहेत, त्यांना लाईन सोडून त्यांनी पुढं जायचं आहे आणि मतदान करायचं आहे. तर ह्यासाठी हे कॅम्पस ॲम्बेसेडर मदत करतील. ज्या मतदारांना व्हीलचेअरची आणि गरज आहे ते त्यांना डायरेक्ट करतील आणि जर गरज पडली तर घरी जाऊन त्यांना घेऊन पण येतील मतदानासाठी आणि मतदान झाल्यानंतर परत नेऊन पण सोडू शकतो आपण. असं हे कॅम्पस ॲम्बेसेडर आपलं उद्या काम पाहणार आहेत. जवळपास त्यांची तयारी आहे की उद्या त्यांनी सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत ते काम पाहू इच्छितात आणि थोडं पार्टिसिपेट पण करू इच्छितात. व्हॉलंटरीली ते करतायत विदाऊट एनी एक्सपेक्टेशन. तर असे आपण 77 ॲम्बेसेडर नेमलेले आहे 77 लोकेशनसाठी. आजच त्यांची एक मिटिंग आपण छोट्या तत्वावर घेतली आणि ते इच्छुक आहेत करण्यासाठी. ऐरोलीमध्ये संवेदनशील तर आपल्याकडे असं मतदान केंद्र नाही, पण आपल्याकडे एक क्रिटिकल आहे ज्याच्यामध्ये 2019मध्ये 10% आत मतदानाची टक्केवारी होती. पण ते पण एक क्रश अँड क्वारी होती जिथे ते क्रश अँड आहे जी क्वेरी ती बंद पडली आणि पूर्णच्या पूर्ण मॉब किंवा ती वस्ती शिफ्ट झाली. त्याच्यामुळे ते त्या वर्षी 2019ला त्या ठिकाणी त्या मतदान केंद्रावर मतदान नव्हतं झालं, जे की 7% मतदान होतं. पण त्याच वर्षी 2019लाच विधानसभेच्या वेळी त्याच मतदान केंद्रावर 23% मतदान आहे. तरी पण ECIच्या नॉर्मप्रमाणे ते मतदान केंद्र आज आपले क्रिटिकल आहे. तर क्रिटिकलमध्ये आपण आलेलो आहोत. तर त्या मतदान केंद्रावर आपण ह्यावेळेस खूप चांगल्या प्रकारची स्वीप ॲक्टिव्हिटी घेतली. स्वीप ॲक्टिव्हिटीमध्ये आपण पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत तपासून त्या दिवशी मतदानाला यायचं आहे आणि मतदान करणं का गरजेचं आहे. मतदान करण्यासाठी आपण प्रत्येक पॉकेट सेक्शन प्रत्येक पॉकेटना आपण ह्यावेळेस हिट केलेलं आहे समाजाच्या, की थर्ड जेंडर ऐरोलीमध्ये बरेच आहेत, त्यांनाही आपण त्यांच्या एरियामध्ये जाऊन प्रोग्राम घेतलेले आहेत. त्यांना आपण स्ट्रीट प्लेमध्ये पण पार्टिसिपेट करायला लावलं होतं. त्यांना आपण त्यांचे जे सचिव आहेत त्यांना मी सांगितले की 100% तुमचं उद्या मतदान होईल हे तुम्ही पाहायचं आहे. नंतर आपण सेक्स वर्कर जे आपले कोपरी गाव आणि तिथं आहे त्यांच्या तिथे जाऊन पण प्रोग्राम घेतला आपण. नंतर दिव्यांगांचे जिथे आपले अटेंडर हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये पण जाऊन आपण स्वीपचे प्रोग्राम घेतलेले आहेत, स्ट्रीट प्ले घेतलेले आहेत, ओल्ड एज होम जे आपल्याकडे 2-4 आहेत तिथे पण आपण घेतलेले आहे. प्लस आपली पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन्स, नंतर बस स्टॉप इथे पण आपण रॅली काढलेले आहेत, स्ट्रीट प्ले घेतलेले आहेत. नंतर गेट टुगेदरमध्ये लोकांना डिबेट करायला लावलेले आहे. आणि शाळा कॉलेजेसचे बरेच विद्यार्थी जे ज्यांचं अपील लोकांना आवडतं त्या लोकांना आपण विद्यार्थ्यांथ्रू अपील केलेलं आहे की प्रत्येकाने आपलं देशाप्रती असलेलं कर्तव्य निभवावं. प्रत्येकजण बॉर्डरवरच जाऊन देशसेवा करू शकतो असं नाही, तर ही पण एक उत्तम प्रकारची देशसेवा आहे आणि ती आपण सगळ्यांनी निभवायची. जरी आज आम्ही लहान मुलं असलो शाळेतले तरी आम्ही आमच्या आईवडिलांना, नातेवाईकांना हे सांगू इच्छितो की तुम्ही अगोदर देशाप्रतीचं कर्तव्य अगोदर करा आणि नंतर आम्हाला पर्यटनाला किंवा टुरिझमला घेऊन जा. असं पत्र, ह्या अशी अन्य मतितार्थ असलेलं पत्र आपण सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आईवडिलांना आणि पाहुण्यांना लिहायला सांगितलं होतं. प्लस आपण ते विद्यार्थ्यांना प्रत्येक रॅलीमध्ये घेऊन सुंदर कोट केले, काही स्कूलनी खूप सुंदर कोट केले, ते कोट पण आपण विद्यार्थ्यांना प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं एकही एजनुसार किंवा डेमोग्राफिकली आपण कोणताच सेक्शन ह्यावेळेस स्वीपमधनं सोडलेला नाही, सगळ्या लोकांना कव्हर करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून 4,57,000 लोकांनी येऊन मतदान करावं. माझं विनंती आणि आव्हान दोन्ही पण आहे की आपण पहिला मतदानाचा हक्क उद्या बजवायचाच आहे. तुमचं आम्ही मतदान केंद्रावर स्वागत करतो आहे, तर तुम्ही तो हक्क यावर्षी आणि येणाऱ्या कमिंग इयर्समध्ये किंवा येणाऱ्या भविष्यात आपण प्रत्येक वेळी बजवावा. कारण आम्ही प्रत्येकजण काहीतरी कारणं सांगून मतदान कसं नाही करायचं ह्याच्यामध्ये पण काही लोकांना पराक्रम वाटतो. त्याच्याऐवजी आपण मतदान करून आपण आपलं कर्तव्य आणि देशाप्रती असलेलं कर्तव्य निभवावं आणि आपण एक सुज्ञ नागरिक देशाचे होणार आहोत त्याचं ते प्रतीक आहे, तर ते आपण ते सगळ्यांना दाखवून द्यावं. नाही, आता उद्या मतदान तर अशाच नागरिकांचं होईल जे मतदार यादीत आहेत. आता आपली मागचे कितीतरी महिन्यापासनं मतदार यादीचं काम चालू होतं, ॲज अ ERO म्हणून मी पण काम पाहिलेलं आहे. तर तेव्हा लोकांनी हार्ड कॉपी असो किंवा ऑनलाईन असो फॉर्म भरून देणं अपेक्षित होतं. ज्यांचे फॉर्म भरलेले आहे त्यांचे नावं यादीत आलेली आहेत आणि ज्यांचं यादीत नाव नाही त्यांनी पुरावे द्यायला कमी पडले, हे एक कारण असू शकतं. दुसरं आहे की काही आता ऐरोलीमध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन असल्याकारणाने बरेच जणांचं नाव इथले पण मतदार यादीत आहे आणि त्यांच्या गावाकडे पण आहे. तर त्यांनी आम्ही कॉलेज टू कॉलेज पण नवमतदारांना पण जेव्हा आवाहन करायला गेलो तेव्हा असं निदर्शनास आले की त्या विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरायचा नसून त्यांना त्यांच्या गावाकडे भरायचा आहे, तर त्यांनी इथं फॉर्म भरला नाही. मात्र ते आज संख्येमध्ये कुठेतरी दिसत होते की हे विद्यार्थी एवढे आहेत तर मग हे वोटर का नाहीत वगैरे, मग ते आपण कळवलेलं आहे ॲनालिसिस करून. प्लस आज तरी अशी आणखीन तक्रार येणार नाही असं दिसतंय की आपण वोटर स्लिपचं पण वाटप बऱ्यापैकी केलं आहे की मतदार यादीमध्ये नाव न येण्याचं कारण फक्त लॅक ऑफ डॉक्युमेंट एवढं एकच होऊ शकतं. अदरवाईज ह्यावेळेस उद्या तुम्हाला कळेलच मतदार यादीमध्ये कोण आहे किंवा ज्या लोकांनी जिम्मेदारी आहे ते त्यांनी अगोदरच पण तपासून घेतलेले आहे की आम्ही आहोत की नाही मतदार यादीत. बाकी ह्युमन एरर काहीच नाही, एकच होऊ शकते की भरणाऱ्यांनी फॉर्म नीट नाही भरला. इलेक्शन प्रोसेसमध्ये सगळेच शासकीय निमशासकीय सगळे डिपार्टमेंट खूप चांगल्या पद्धतीने कामं करतात. शिक्षक विभागाने पण चांगल्या पद्धतीने काम केले. बरेच शिक्षक हे आपल्याकडे BLO आहेत, बरेच आशा वर्कर हे आपल्याकडे BLO आहेत, अंगणवाडी वर्कर हे आपल्याकडे BLO आहेत. ह्या सगळ्या यंत्रणांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. BLOनं हा हाऊस टू हाऊस सर्वे असो, वोटर स्लिप वाटप असो, ह्या सगळ्यांमध्ये BLOनी काम केलं आहे. एक दोन BLOंचे प्रकरणं जे ॲबसेंट आहेत वगैरे सोडलं तर बाकी 100% BLOनी काम चांगलं केलेलं आहे, त्याबद्दल काही म्हणजे दुमत नाही. दुसरं आहे की BLOंचं काम हे वर्षभर चालतं. ती एकच इलेक्शनमधली यंत्रणा आहे ज्यांचं काम वर्षभर चालतं, पण त्यांनी ते काम स्वतःचा शिक्षकी पेशा किंवा बाकीचे पेशा करत करत सकाळ संध्याकाळ मतदारांना भेटावं. कारण आज ग्राउंड लेवलला शिक्षक सोडलं तर आणि आशा वर्कर सोडलं तर बाकी ग्राउंड लेवलला हाऊस टू हाऊस टच करणारी एवढी एकमेव यंत्रणा आहे की जे मतदारांना पर्सनली ओळखते. त्याच्यामुळे त्यांनी तो त्याचा अभिमानाचा भाग बाळगून त्यांनी ते सहकार्य केलेलं आहे आणि बरेच जण करत आहेत, त्याबद्दल आनंद आहे. आपण प्रत्येक झडोंच्या व्हेकलमध्ये एक एक्स्ट्रा राखीव मशीन देतो आहे. झडो नेहमी फिरत राहतात मतदान केंद्रावर. प्रत्येक झडोकडे 5 ते 10 मतदान केंद्र आहेत, तर ते झडो तेवढे ते मतदान केंद्र कव्हर करणार. सपोज मॉकपोलच्या वेळी काही अडचण आली किंवा ड्युरिंग मतदान काही अडचण आली तर ती राखीव मशीन आपण चेंज करून देऊ शकतो. प्रत्येक मतदान केंद्रावर ऐरोलीतल्या 429 मतदान केंद्रावर आपण सेल्फी पॉईंट उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून नवमतदारांना आणि ते इतर सर्व सेक्शनच्या मतदारांना तिथे सेल्फी काढता येईल. मतदान केल्यानंतर आपण आपली इंडेक्स फिंगरवरची किंवा तर्जनीवरची स्याही दाखवून आपण सेल्फी काढू शकता आणि तो फोटो डायरेक्टली वेबसाईटवर अपलोड करू शकता. तर हे एक प्लीजंट वातावरण तुम्हा सर्वांसाठी निर्माण करावं म्हणून आम्ही हा अट्टहास केलेला आहे. तरी सगळ्या मतदारांनी त्याचा लाभ घ्यावा.